तर मंडळी, आज आपण ना अगदी स्टेप बाय स्टेप मस्त असा upma बनवलेला आहे, म्हणजेच उपीट, आणि खास काही टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत ज्यामुळे ना आपला upma अगदी सुटसुटीत बनेल, कुठेही चिकट असा होणार नाही. तर काही वेळेला काय होतं की पाण्याचं प्रमाण कमी जास्ती झालं ना की उपीट थोडं चिकट चिकट व्हायला बघतं. तर आपण इकडे आता ना परफेक्ट असं प्रमाणसुद्धा दिलेलं आहे, ज्यामुळे आपला upma जो आहे अगदी खुलखुलीत असा म्हणजे सुटसुटीत असा होईल. तर चला मग आता सुरुवात करूया. तर प सर्वात पहिल्यांदा मी इकडे एक वाटी इतकं बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इकडे अर्धी वाटी इतके हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. वाटाणे आता बाजारमध्ये सहज भेटतील तुम्हाला, सीझनच सुरू आहे. आणि त्यानंतर मग काही साहित्य जसं की कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे देठ, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडंसं आलंसुद्धा घातलेलं आहे, थोडे काजू घेतलेले आहेत. आपण यामध्ये जे थोडं आलं घालणार आहोत ना त्यामुळे आपल्या उपमाला ना छानच चव येणार आहे. तर आता काय करायचं, पहिल्यांदा एक चमचा इतकं तूप घ्यायचं आणि त्यामध्ये ना हा संपूर्ण रवा भाजायचा. तर आता आपण इकडे एक वाटी इतकं रवा घेतलेला आहे आणि वाटीचं प्रमाण तुम्ही बघितलाच आहात, वाटी थोडी मोठी आहे त्यामुळे एकच वाटी मी इकडे upma घेतलेला आहे, जेणेकरून हा upma जो आहे दोघा तिघांना सहज होईल. तर आता upma जो आहे बारीक गॅस करून रवा जो आहे छान भाजून घ्यायचा, अगदी सोनेरी रंगावर आला पाहिजे रवा. आणि भाजून झाल्यानंतर मग त्याला मी एका प्लेटमध्ये साईडला काढून ठेवले आणि त्याच पातेल्यामध्ये मग आपण दोन चमचे तेल घातलं आणि एक चमचा इतकं मोहरी घातली. मोहरी तडतडली की त्यानंतर मग यामध्ये एक चमचा इतकं उडीद डाळ घातले आणि दोन चमचे इतकी हरभऱ्याची डाळसुद्धा घातले. त्यानंतर मग यामध्ये हिरवी मिरची घालायची, कढीपत्ता घालायचा आणि त्यानंतर मग आलं घालायचं. आलं जे आहे किसणीने थोडं बारीक करून घ्या, कारण खायला ना छान लागतं रव्यामध्ये आलं आणि टेस्टसुद्धा छान येते. त्यानंतर मी इकडे काजू घातले, काजू थोडे घेतलेले आहेत, साधारणतः दहा ते बारा. त्यानंतर कोथिंबीरीचे ते जे देठ असतात ते सुद्धा मी बारीक बारीक चिरून यामध्ये घातलेले आहेत, त्याने सुद्धा उपमाला ना छान चव येते. त्यानंतर मी इकडे एक कांदा बारीक बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर आता हे सर्व साहित्य जे आहे दोन तीन मिनटं गॅसच्या बारीक फ्लेमवरती आपण छान असं तळून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं साहित्य थोडं शिजलं की मग त्यानंतर यामध्ये घालायचे हिरवे वाटाणे आणि हिरवे वाटाणेसुद्धा आता आपण आरतून परतून घेऊया साधारणतः दोन ते तीन मिनिटे. तर मंडळी, यामध्ये जे आपण संपूर्ण हे साहित्य घातलं आहे ना त्यामुळे आपला upma खरंच खूप स्वादिष्ट बनणार आहे आणि अगदी सुटसुटीत असा बनेल, कारण यामध्ये ना सर्वात महत्त्वाचं upma बनवताना ना पाण्याचं प्रमाण असतं. तर आता मी इकडे ना पहिल्यांदा रवा घालत आहे. सहसा काय होतं की सगळे पहिल्यांदा पाणी घालतात, पण मी इकडे रवा घालत आहे, कारण रवा जो आहे या सर्व पदार्थामध्ये चांगला मिक्स करून परत याला दोन तीन मिनटं परतून घ्यायचा, म्हणजे कसा रवा जो आहे अगदी खुलतो त्यासाठी.
मग त्यानंतर यामध्ये आपण थोडं थोडं असं पाणी घालायचं, एकदमच पाणी घालू नये कारण पाणी गरम असायला हवं ना, आणि गरम पाणी घातलं की थोडं अंगावर शिडू शकतं, म्हणजे अंगावर शिंतोडे येऊ शकतात. त्यासाठी काय करायचं, हळुवारपणे थोडं थोडं पाणी घालत चांगलं मिक्स करत जायचं. तर आता इकडे तुम्ही बघत आहात आपण इकडे थोडं थोडं पाणी घातलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची टीप, जर तुम्ही एक वाटी रवा घेतला आहात तर तीन वाटी पाणी घालायचं आहे त्याच वाटीच्या प्रमाणाने. तर आता मी इकडे एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यामुळे मी तीन वाटी पाणी जे आहे ते आधीच गरम करायला ठेवलं होतं. तर गरम पाणीच रव्यामध्ये उपीटमध्ये घालायचं, कारण उपीटला त्यामुळे सुद्धा छान चव येते. तर ही झाली सर्वात महत्त्वाची टीप, पाण्याचं प्रमाण. जर पाणी प्रमाणापेक्षा जास्त घातलं असेल तर मात्र उपीट आपलं जिगट जिगट होऊ शकतं. त्यासाठी आता काय करायचं, बघितला इथं तुम्ही, चांगलं याला मिक्स करून घ्यायचं, कुठेही गुठळ्या झालेल्या नाही आहेत. तर हीच एक महत्त्वाची ट्रिक आहे, थोडं थोडं पाणी घालून जर तुम्ही मिक्स करत असाल ना कुठेही गुठळ्या होणार नाहीत म्हणजे नाहीत, ही शंभर टक्के गॅरंटी आहे. तर त्यानंतर काय करायचं, मग चवीपुरतं मीठ घालायचं आणि मस्त असा उपमा जो आहे परतून परतून घ्यायचा आणि मग त्यावरती प्लेट झाकून साधारणतः तीन ते चार मिनटं बारीक गॅसच्या फ्लेमवरती थोडा रवा जो आहे वाफेवर शिजवून घ्यायचा. तर आता इकडे तुम्ही बघत आहात कुठेही जिगट झालेला नाही आहे आपला उपमा आणि अगदी खिला खिला मस्त झालेला आहे. तर चला आता सर्वात महत्त्वाची आपली शेवटची जो पदार्थ आहे म्हणजेच कोथिंबीर, ती यावरती घालूयात. कोथिंबीरशिवाय ना कोणताच पदार्थ पूर्ण होत नाही. तर आता कोथिंबीरसुद्धा यामध्ये भरपूर घालायची आणि परत याला मिक्स करून घ्यायचं. थोडं थंड करायला ठेवायचं पाच मिनटं, त्यानंतर तुम्ही बघालच अगदी सुटसुटीत असा उपमा तयार होतो. तर आता काही टिप्ससुद्धा यामध्ये मी तुम्हाला महत्त्वाच्या सांगितल्या आहेत, त्या जर तुम्ही वापर केलात ना नक्की तुमचासुद्धा उपमा सुटसुटीत होईल आणि लहान मुलांनासुद्धा खायला छान वाटेल. जिगट जिगट झाला ना की उपमा थोडा खावासा वाटत नाही, त्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, नक्की फॉलो करा. आणि मग त्यानंतर जर तुमच्याकडे केळीचं पान अवेलेबल आहे ना तर असेल तर केळीच्या पानावरती ना उपमा एकदा नक्की खाऊन बघा, मस्त लागतो. सहसा केळीच्या पानावरती ना कोणतंही जेवण खूप छान लागतं. तर आता मी इकडे काय केलं, एका बाउलमध्ये उपमा घातला. गरम गरम जेव्हा उपमा तुम्ही बाउलमध्ये घालता ना त्यावेळेस चांगला असा शिक्का बसतो. तर इकडे तुम्ही बघत आहात मी मस्त असा शिक्का केलेला आहे उपमाचा. त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मग थोडे दोन ब बदा काजू, सॉरी बदाम नाही काजू, काजू घातलेले आहेत. आणि मग असा आपला तयार झाला उपमा. बघा मग किती छान दिसत आहे आणि शिवाय चवीला सुद्धा अगदी उत्तम आहे. तर तुम्हाला उपमा आवडला असेल मंडळी तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर रेसिपी जास्तच आवडली की मग तुम्हाला माहीतच आहे, तिघांना शेअर करा, त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. तर हा असा हेल्दी उपमा ना लहान मुलांना डब्यातून नक्की द्या शनिवार रविवारचं वगैरे, कारण शरीरासाठी चांगलं असतं, शिवाय चवही छान लागते. चला मग भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.